काय लिहावे हे सुचत नव्हते, काय लिहावे हे सुचत नव्हते, काय बोलावे हे कळत नव्हते, काय बोलावे हे कळत नव्हते. कारण कारण माई तुझ्यासाठी तेवढे शब्दच अस्तित्वात नव्हते. कारण माई तुझ्यासाठी तेवढे शब्दच अस्तित्वात नव्हते. स्वतः उपाशी राहून, स्वतः उपवाशी राहून तू दिला घास, तू दिला घास माझ्या ओठी. तू स्वतः उपाशी राहून तू दिला घास माझ्या ओठी. त्यामुळे पडली खळगी तुझ्या पोटी, त्यामुळे पडली खळगी तुझ्या पोटी. जळत राहिली स्वतः या विषमता असलेल्या समाजात, जळत राहिली स्वतः या विषमता असलेल्या समाजात, तरीही नव्हती तक्रार तुझ्या ओठी, तरीही नव्हती तक्रार तुझ्या ओठी. माई तुझ्यासाठी, तुझ्या साथीमुळे बाबांनी केले समाजाला जागृत. माई तुझ्या साथीमुळे बाबांनी केले समाजाला जागृत. लिहिले हे संविधान केले बहुजनांना अर्पित, लिहिले हे संविधान केले बहुजनांना अर्पित. काय सांगू माई आता आजच्या स्त्रियांची कहाणी, काय सांगू माई आता आजच्या स्त्रियांची कहाणी. विसर पडला आहे तुझ्या त्यागाची मनी, विसर पडला आहे तुझ्या त्यागाची मनी. महिला आता रमल्या आहेत कुटुंबात, महिला आता रमल्या आहेत कुटुंबात. कोणती नेसू साडी, कशी घालू दागिने, तिच्यापेक्षा मी कशी भारीच दिसेल, असे पडले प्रश्न या मेलेल्या बुद्धीत, असे पडले प्रश्न या मेलेल्या बुद्धीत. फक्त संविधानाने दिला तिला जगण्याचा हक्क, फक्त संविधानाने दिला तिला, तिला म्हणजे आपल्या सर्व स्त्रियांना, समाजाला जगण्याचा हक्क, न्याय, समता, बंधुता आणि प्रेम असावे आपल्या वागण्यात. धन्यवाद. जय भीम.
खूप छान प्रार्थना.